मी मुंबईमध्ये एकोणीशे शहाऐंशी पासून या ठिकाणी येतोय आणि तीस पस्तीस वर्षापासून या आकाशवाणीच्या कॅन्टीन मध्ये आम्ही लंच किंवा जेवण त्या ठिकाणी घेत असतो काल रात्री सुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या रुटीन वेळेवर दहा वाजता एक दोन चपाती डाळ आणि राईस याची मी ऑर्डर त्या ठिकाणी दिली आणि ऑर्डर आल्यानंतर मी एक घास खाण्याबरोबर मला वाटलं की काहीतरी याच्यामध्ये गडबड आहे आणि दुसऱ्या जेवणाचा घास घेतल्याबरोबर मला रोमॅटिक त्या ठिकाणी झाली आणि मोमेंडिंग झाल्याबरोबर मी आहे तशा अवस्थेमध्ये कॅन्टीन मध्ये आलो आणि त्या कॅन्टीन की बाबा तुम्हाला कोणी दिलं त्या लोकांना जर बोलवा त्यांनी त्या लोकांना बोलवलं आणि स्मेल दाखवल्यानंतर तो म्हणतो हे बहुत गंध आहे मग मी मॅनेजरला बोलवलं त्याला दाखवलं जेवणारी आठा लोक होती त्यांना दाखवलं सगळ्यांनी सांगितलं की हे निष्कृष्ट नाही हे सडलेलं कुर्देला जेवण आहे आणि त्याच्यामुळे ती त्या ठिकाणची प्रतिक्रिया माझी त्या ठिकाणी झाली यापूर्वी या कॅन्टीन मध्ये पंधरा पंधरा दिवसाआधीच नॉनव्हेज द्यायचं अंडी पंधरा पंधरा दिवसाची चार चार पाच पाच दिवसाच्या भाज्या या संदर्भात मी एमडी कडे तक्रार केली मी पुढे ड्रग्ज विभागाला तक्रार दिली एव्हन त्या मालकाला समजेल त्या भाषेत समजून सांगितलं मराठी सांगितलं हिंदी सांगितलं इंग्रजी सांगितलं आणि शेवटी हात तोडून सांगितलं की कृपा करून मराठा त्या लोकांच्या जीवाशी खेळू नका आमदाराच्या जीवनाशी खेळू नका आणि या कॅन्टीन मध्ये आज जर आपण विचार केला तर दिवसाला अधिवेशनाच्या काळात दहा हजार ग्रामीण भागातले अधिकारी असतील कर्मचारी असतील शेतकरी असतील पक्षाचे कार्यकर्ते असतील हे येतात आणि शासकीय कॅन्टीन आहे म्हणून आपल्याला जेवण स्वस्तात मिळेल या भावने त्या ठिकाणी जातात पण जो कॅन्टीनचा मालक आहे त्याला तीस वर्षापासून सारखा कंत्राट मॅनेज करून दिला जातो कोणाचा कोणा अधिकाऱ्यांचे साठलोट आहे हे मला सांगता येणार नाही पण त्याची मुजळी एवढी वाढली की कोणाच्या ता, ताटामध्ये चिपकिली निघते कुठे उंदे निघतो किचन मध्ये पाहिला तर थांबा वाटत नाही कोणाच्या याच्यामध्ये कॉक्रोश निघतात आणि आज माझ्या घटना घडली याच्यानंतर सोशल मीडियावर मला फोन करून सांगून असं घडलेलं आहे पत्रकार देखील सांगतात की इथं जेवण चांगलं करायला ना मिळत नाही आणि त्याच्यामुळे ही माझी कालची रिॲक्शन शिवसेनेच्या मध्ये होती आज काही उभाटाच्या संजय राऊतने माझ्या टीका करायचा प्रयत्न केला की ही यांची दादागिरी पण दहा वर्षापूर्वी राजन बिचारे ज्या वेळा दिल्लीमध्ये च्या कॅन्टीन मध्ये त्यांना जेव्हा चांगलं मिळालं नव्हतं तेव्हा त्यांनी तिथल्या कॅन्टीन मधला जो बेटर होता त्याच्या तोंडामध्ये पोळी कुमून त्याला मारलं होतं तेव्हा या संजय राऊत दिसला नव्हता का म्हणजे तुमच्यासोबत झालं तर तुम्ही काय प्रतिक्रिया दिली तर ती चांगली आणि आम्ही काय रिॲक्ट झालो तर आम्ही त्या ठिकाणी दादागिरी केली ही जी दुटप्पी भूमिका आज या उपाटाची आहे तर त्याचा त्याची काही मी परवा करत नाही मला केलेल्या गोष्टीचा काही याच्यामध्ये अजिबात पश्चाताप नाही मी विधान भवनामध्ये आज अध्यक्ष जर मला परवानगी दिली तर हे जेवण मी हा मध्ये जर अध्यक्ष परमिशन दिली तर मी हा मांडण्याचा प्रयत्न करणार आहे मी आताच नारारी झिरवळ साहेबांना भेटून आलो त्यांना सांगितलं की याच्यावर आपण कारवाई करा त्यांनी सांगितलं की यापूर्वी मी तीन महिन्याआधी दोन तीन महिन्यापूर्वी याचा टेस्ट घेतला पण आतापर्यंत रिपोर्ट आला नाही अशा प्रकारे जर रिपोर्ट अधिकाऱ्याकडे येत नसेल तर हे आपल्या सगळ्या लोकांच्या जीवनाशी खेळणार आहे रात्री त्या समितीचे चेअरमन त्यांना देखील मी फोन केला एमडीला मी त्या ठिकाणी फोन केला आणि जी सगळी व्यथा ती त्या ठिकाणी मी मांडली आणि आज महाराष्ट्रभर ज्या प्रतिक्रिया उमटून आल्या की हे जे या ठिकाणी जेवण मिळतात हे निष्कृष दर्जाचं आहे आणि याच्यावर कारवाई झाली पाहिजे तशा प्रकारची मागणी मी करणार आहे मारहाण करणं हात जोडून विनंती करून सगळ्या भाषेत सांगून जर वारंवार त्या चुका करत असतील तर माझी शिवसेनेची तयार आमदार जरी असतो माणूस आहे आमदार जरी आला तरी माणूस आहे आणि जर कोणी माझ्या जीवाशी खेळत असेल तर मला माझ्या जीवन रक्षणाचा मला पूर्णपणे अधिकार